नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, द्रौपदी पांचाल देशाचे राजा द्रुपद यांची कन्या होती. यासाठी तिला पांचाली देखील म्हणत असे. राजा द्रुपद यांनी कुरुवंशाचा नायनाट करण्यासाठी यज्ञवेदी म्हणून तिची उत्पत्ती केली होती, म्हणून तिला यज्ञिक देखील म्हटले जाते. चला, द्रौपदीच्या जीवनाशी निगडीत एका मोठ्या रहस्याबद्दल जाणून घेऊयात. महाभारतातील आदिपर्वातील द्रौपदीच्या जन्माच्या कथेत महर्षी वेदव्यास द्रौपदीच्या मागील जन्माची गोष्ट सांगतात. ते सांगतात की पूर्वजन्मी द्रौपदी एक ऋषिकन्या असे. तिच्या वागणुकीमुळे कोणीही तिला आपली पत्नी म्हणून स्वीकार करत नसे. त्यावेळी तिने महादेवाची तपश्चर्या केली. महादेवांनी तिला प्रसन्न होऊन वर मागण्यास सांगितले. तेव्हा ती म्हणले, मला सर्व गुण संपन्न पती द्यावे. तेव्हा शंकराने तिला सांगितले की तू 5 भरतवंशी पतींची पत्नी होशील. त्यावर ती उत्तरली की देवा, मी आपल्याकडून एकच नवऱ्याची मागणी केली होती. तेव्हा महादेव म्हणाले की तू पती मिळवण्यासाठी 5 वेळा प्रार्थना केली होतीस, त्यामुळे दुसऱ्या जन्मी तुला 5 पतीच मिळतील. एका दुसऱ्या आख्यायिकेनुसार महाभारताशिवाय द्रौपदीला 5 पती होते, पण ते जास्तीत जास्त 14 नवऱ्यांची बायको होऊ शकली असती. त्याच्या मागील कारण द्रौपदीच्या पूर्वजन्मात दडलेले आहे. पूर्वजन्मी द्रौपदी राजा नल आणि राणी दमयंतींची मुलगी नलायनी असे. नलायनी हिने शंकरांची तपश्चर्या केली. शंकराने तिला प्रसन्न होऊन वर मागण्यास सांगितले. त्यावर नलायनीने पुढील जन्मी 14 गुणसंपन्न इच्छित पती मागितले. शंकराने सांगितले की एकाच व्यक्तीमध्ये हे 14 गुण असणे शक्य नाही. पण नलयनी आपल्या मतावर ठाम होती. ती हट्टाला पेटली होती. तेव्हा महादेवाने तिला इच्छित वर प्राप्तीचे वर दिले होते. या वरदानामध्ये जास्तीत जास्त 14 नवरे असते आणि दररोज सकाळी आंघोळ केल्यानंतर कुमारिका बनायची. अशा प्रकारे द्रौपदी एक पंचकन्या बनली. नलयनीचा पूर्ण जन्म द्रौपदीच्या रूपात झाला. द्रौपदीने मागितलेले 14 इच्छित गुण 5 ही पांडवांमध्ये होते. युधिष्ठिर धर्माचे ज्ञाता होते. भीममध्ये सहस्त्र हत्तीचं बळ असे. अर्जुन अद्भुत योद्धा आणि शूर पुरुष असे. सहदेव उत्कृष्ट विद्वान असे, तर नकुल कामदेवासारखे सुंदर होते. तर अशा प्रकारे द्रौपदीला 5 वर मिळाले होते. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.